मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत नवरात्रीच्या पवित्र सणामागील अद्भुत पौराणिक कथा. या कथेत आहे सत्याचा असत्यावर विजय आणि भक्तिशक्तीचा संदेश. पूर्वी महिषासूर नावाचा एक अत्यंत बलाढ्य आणि अहंकारी राक्षस होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने त्याला वर दिला की फक्त स्त्रीच्या हातीच त्याचा वध होईल. महिषासुराला वाटले की स्त्री त्याला पराभूत करूच शकणार नाही, त्यामुळे त्याने हा वर स्वीकारला. वर मिळताच महिषासुराने प्रचंड अत्याचार सुरू केले. त्याने देवांना स्वर्गातून हकलवून लावले. पृथ्वीवर आणि पाताळावरही त्याने आपला दहशत निर्माण केला. सर्व देव घाबरले, त्रस्त झाले आणि ते त्रिमूर्तीकडे गेले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश धावून गेले. त्यांनी आपले तेज एकत्र करून एक अद्वितीय दिव्य शक्ती निर्माण केली. त्या तेजातून प्रगट झाल्या आद्यशक्ती देवी दुर्गा. दुर्गा मातेच्या 10 हातात वेगवेगळी शस्त्रे दिली गेली. त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्य, शंखचक्र आणि अनेक दैवी अस्त्र. तिच्या तेजाने संपूर्ण जग उजळून निघाले. यानंतर दैवी आणि महिषासुरामध्ये भयंकर दुःख युद्ध झाले. 9 दिवस आणि 9 रात्री चाललेलं हे युद्ध पाहून संपूर्ण देवगण थरथरला. महिषासूर कधी म्हशीच्या रूपात, कधी सिंहाच्या, कधी हत्तीच्या रूपात लढू लागला. पण देवी प्रत्येक वेळी त्याला पराभूत करत होती आणि शेवटी 10व्या दिवशी देवीने आपल्या त्रिशूलाने महिषासूरचा वध केला. जगातून अधर्माचा नाश झाला आणि धर्माचा विजय झाला. त्यामुळे नवरात्री हे 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवसाचे एक वेगळे महत्त्व आहे. भक्तांनी या दिवसात शुद्ध मन, संयम आणि श्रद्धेने देवीची उपासना करावी. 10वा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला शिकवतो की कितीही अंधार, अधर्म आणि अन्याय वाढला तरी शेवटी सत्य, धर्म आणि न्याय हाच जिंकतो. मित्रांनो, ही होती नवरात्रीची कथा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.